नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं. मित्रो, आज आपण पाहतो की संपूर्ण भारतभर EVMवरती चर्चा होताना दिसत आहे आणि ज्या ज्या राज्यांमध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी जे पक्ष हारतात ते पक्ष EVMला दोष देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. मग तो कुठलाही असो, सत्तेतले पक्ष असो किंवा त्या ठिकाणी विरोधातले पक्ष असो. आपण पाहिलेलं आहे की जवळपास 1982-84मध्ये EVM या ठिकाणी भारतामध्ये इंट्रोड्यूस झालेला आहे आणि मशीनवरती निवडणुका घेणं त्यावेळपासून सुरू झालेलं आहे. पहिल्यांदा या ठिकाणी या EVMला जो विरोध केलेला आहे त्यामध्ये लालकृष्ण अडवाणी यांचं नाव सर्वप्रथम त्या ठिकाणी येतं किंवा त्यांनीच त्या काळामध्ये त्यावेळेस EVMला विरोध केला होता आणि आज तागायत तो विरोध कायम आहे. परंतु मित्र हो, या ठिकाणी आपल्याला EVM खरंच हॅक होऊ शकतं का किंवा EVMमध्ये खरंच त्या ठिकाणी काही गडबड होऊ शकते का हे पाहायचं आहे. आणि या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की EVM हे त्या ठिकाणी तयार करत असताना एक विशिष्ट प्रकारची कार्यप्रणाली असते आणि त्या कार्यप्रणालीतूनच त्या ठिकाणी EVM तयार केले जातात. तर आज आपण या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया पाहणार आहोत. मित्रो, ही प्रक्रिया मी तुम्हाला फार अधिकृतपणे या ठिकाणी सांगत आहे, कारण मी स्वतः इलेक्शन कमिशनचं काम या ठिकाणी केलेलं आहे किंवा या ठिकाणी निवडणुकांमध्ये काम केलेलं आहे. अनेक त्या ठिकाणी जे अधिकारी पदं आहेत त्या ठिकाणी मी हे पूर्ण काम केलेलं आहे. झोनल ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे, त्या ठिकाणी पोलिंग ऑफिसर 1, 2, 3 अशी सगळी कामं या ठिकाणी मी केलेली आहे आणि मला एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो EVM हाताळण्याचा अनुभव आहे तो या ठिकाणी आणि त्याच आधारावरती मी तुम्हाला आज काही महत्त्वाचे मुद्दे या संदर्भामध्ये सांगणार आहे. तर आपला आज या ठिकाणी जो विषय आहे तो आहे खरंच EVM हॅक होऊ शकतं का किंवा त्यामध्ये काही गडबड होऊ शकते का, हा क्वेश्चन मार्क आहे. तर आपण पाहणार आहोत की विश्वासार्हता ही अतिशय महत्त्वाची असते कुठल्याही या ठिकाणी ही जी निवडणुकीची प्रक्रिया आहे त्यामध्ये. आज आपण पाहतो महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते अतिशय त्या ठिकाणी आपल्याला बदललेलं पाहायला मिळतं आणि आज विरोधक हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या EVMला दोष देताना दिसत आहेत. परंतु या ठिकाणी काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत किंवा जे डिसाइडिंग फॅक्टर्स आहेत ते देखील आपण पाहणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपण विचार करणार आहोत की विश्वासार्हता जी आहे ती या ठिकाणी दोन गोष्टींवरती अवलंबून असते आणि इथं दोन प्रकारच्या कार्यप्रणाली या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. कार्यप्रणाली म्हणजे SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर EVMची काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये एक आहे तांत्रिक म्हणजे टेक्निकल SOP आणि दुसरं आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजेच प्रशासकीय कार्यप्रणाली. तर ह्या दोन्ही कार्यप्रणाली हे EVMची विश्वासार्हता या ठिकाणी ठरवत असतात किंवा हे त्या ठिकाणी डिसाईड करत असतात. तर त्या कशा पद्धतीने आहेत हे आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे आपण लक्षात घेणार आहोत की हे कशा पद्धतीने या EVM तयार केल्या जातात आणि कशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी असते. तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपण पाहूया की EVM नेमकं काय आहे किंवा याच्यामध्ये काय आहे. आपण सगळ्यांनी आता मतदान केलेलं आहे, आपण हे सगळं या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर 3 युनिट याच्यामध्ये असतात. हे CU त्या ठिकाणी याला आपण म्हणतो, म्हणजे कंट्रोल युनिट, याला नियंत्रण युनिट म्हणतात. हे आहे VVPAT, म्हणजेच या ठिकाणी आपण कोणाला मत केलेलं आहे ते या दिसत असतं आणि मतदान करण्याचं जे यंत्र आहे ज्याला आपण बॅलेट युनिट असं म्हणतो ते अशा पद्धतीने हे या प्रकारचं असतं. आता याची जोडणी कशी असते, तर बॅलेट युनिट हे VVPATला जोडलं जातं आणि VVPAT ही या ठिकाणी कंट्रोल युनिटला जोडली जाते. तर अशा प्रकारची जोडणी असते. हे तीनही मशीन स्टँड अलोन मशीन आहेत.
जोपर्यंत यांची जोडणी होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी हे अशा पद्धतीने कार्य करत नाहीत. म्हणून या स्टँड अलोन मशीन आहेत, या तिन्ही वेगवेगळ्या असतात, तिन्हीला त्या ठिकाणी वेगवेगळे नंबर असतात. ज्यावेळेस एखाद्या मतदारसंघामध्ये या EVM येत असतात त्यावेळेस कुठलं हे कंट्रोल युनिट कुठल्या VVPAT बरोबर येईल आणि कुठलं VVPAT या ठिकाणी कुठल्या बॅलेट युनिट बरोबर येईल हे ठरलेलं नसतं. ह्या तीनही वेगवेगळ्या मशीन असतात आणि रँडमायझेशन होऊन त्या ठिकाणी त्या एकत्र येत असतात. तर हे अशा प्रकारचं EVM. आता याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की नेमकी टेक्निकल SOP काय आहे किंवा ज्याला आपण तांत्रिक अशा प्रकारची कार्यप्रणाली म्हणतो ती कोणती आहे. तर पाहूया आपण पहिल्यांदा या ठिकाणी हे जे कंट्रोल युनिट आहे तर हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम करते किंवा याच्यामध्ये कोणत्या गोष्टी असतात ज्याला आपण टेक्निकल SOP असं म्हणतो. तर सर्वप्रथम याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये चिप असते आणि ती जी चिप आहे, आता हे सगळा डेटा जो आहे तो स्टोअर कशामध्ये होतो तर चिपमध्ये होतो. परंतु ती जी चिप आहे त्या चिपला कुठलंही इंटरनेट जोडता येत नाही, कुठलंही वायफाय जोडता येत नाही, स्टँड अलोन आहे. आणि याच्यातलं जे चिप आहे ते आहे बर्न्ट इन चिप, त्याला आपण बर्न्ट इन चिप म्हणतो. आता बर्न्ट इन चिप म्हणजे काय, त्याची एक डेफिनेशन या ठिकाणी दिलेली आहे बघा. Burn is a process done to electronic components prior to regular use to detect failure and ensure reliability. हे अतिशय महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये बर्न्ट इन चिप आहे, ज्याचाच अर्थ असा आहे की ह्या चिपला त्या ठिकाणी काय केलेलं असतं, इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट आहे तो आणि त्याचा रेग्युलर म्हणजे prior use of regular use detect failure, म्हणजे याचा काय वापर होतो या चिपचा, तर या बर्न्ट इन प्रोसेसमध्ये एखाद्या चिपमध्ये जर प्रॉब्लेम असेल, त्याच्यामध्ये जर जो प्रोग्राम दिलेला आहे तो जर रन होत नसेल तर त्या ठिकाणी काय केलं जातं, त्याच्यातलं जे फेल्युअर आहे ती ओळखण्यासाठी ही जी प्रोसेस आहे त्याला बर्न्ट इन प्रोसेस किंवा बर्न इन प्रोसेस असं म्हणतात, ती केल्या जाते. आणि ही प्रोसेस केल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला ती चिप टाकल्या जाते. याचाच अर्थ असा आहे की एकदा का ती चिप आपण टाकली तर त्याच्यामध्ये पुन्हा आपण बदल करू शकत नाही, कारण त्याला जो प्रोग्राम दिलेला आहे तो फिक्स प्रोग्राम दिलेला आहे, त्या प्रोग्राममध्ये कुठलाही बदल करता येत नाही. आणि तो काय करता येत नाही, कारण ही बर्न इन प्रोसेसची जी चिप आहे ती चिप याच्यामध्ये टाकलेली असते आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काय आहे ही चिप जी आहे ती काम करते. आता मग पुढं काय होतं, तर याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे, याच्यात जे प्रोग्रामिंग केलेलं आहे ते आपण बदलू शकत नाही. का बदलू शकत नाही, कारण बर्न इन प्रोसेसनं ती चिप त्यामध्ये टाकलेली आहे, त्याच्यामध्ये दुसरं कुठलाही डेटा या ठिकाणी स्टोअर होत नाही. याच्यात काय स्टोअर होत आहे तर उमेदवाराला मिळणारी मतं एवढंच त्या ठिकाणी याच्यामध्ये जो प्रोग्राम दिलेला आहे, चिप जरी असली तरी या चिपला कुठला प्रोग्राम दिला आहे तर कुठल्या संख्येला कुठल्या क्रमांकाला किती मतं मिळतात हे या ठिकाणी याच्यामध्ये स्टोअर होतं. त्या व्यतिरिक्त इतर काहीही स्टोअर होत नाही. बघा हे जे कंट्रोल युनिट आहे त्याबद्दल या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्यानंतर काय आहे, फक्त क्रमांक ओळखले जातात किंवा त्याच्यामध्ये चिन्ह नाहीत. आता याच्यामध्ये काय होतं, अनेकांना असं वाटतं की इथूनच चिन्ह त्या ठिकाणी जातं की काय किंवा इथंच चिन्ह असतं काय, तर या युनिटमध्ये म्हणजे कंट्रोल युनिटमध्ये फक्त क्रमांक दिलेले असतात, तिथं कुठलंही चिन्ह किंवा उमेदवाराचं नाव हे नसतं. फक्त त्याला त्या ठिकाणी काय माहिती असतं की किती क्रमांकाला किती त्या ठिकाणी जे मतं पडलेली आहे तेच इथं स्टोअर होतं, त्या व्यतिरिक्त काहीही स्टोअर होत नाही. कारण याचं जे आहे ते बर्न इन किंवा बर्न्ट इन चिप यामध्ये वापरलेली असते. आता काही लोकांचं म्हणणं असं असतं की बा की चिप काढून मग त्याच्यावरती प्रोसेस केली जाते किंवा त्या चिपमध्ये त्या ठिकाणी काढून काहीतरी नवीन डेटा फीड केला जातो, तर असं होत नाही. जर का ती चिप उघडली किंवा इथून जर ती चिप काढण्याचा प्रयत्न केला तर हे संपूर्ण यंत्र निकामी होतं, ते यंत्र काम करत नाही, डिसफंक्शनल होतं. अशा प्रकारचा प्रोग्राम त्यामध्ये असतो. म्हणून ती चिप, बर्न्ट इन चिप जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी काढता येत नाही किंवा त्याला रिप्रोग्राम जे आहे अशा पद्धतीनं करता येत नाही. त्याला फार त्या ठिकाणी जे आहे वेगळ्या प्रकारच्या प्रोसेसेस असतात. म्हणून हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की हे जे कंट्रोल युनिट आहे त्यामध्ये अशा प्रकारची टेक्निकल SOP वापरलेली असते. त्यानंतर आपण पाहूया याच्यामध्ये आता काय दुसरं युनिट जे आहे त्याला आपण VVPAT असं म्हणतो. आता हे VVPAT त्यानंतर आलेलं आहे. पहिल्यांदा दोनच युनिट होते, एक बॅलेट युनिट आणि एक कंट्रोल युनिट. परंतु पुन्हा असाच संशय घेतल्यामुळं काय झालेलं आहे की लोकांना वाटलं की आपण ज्यांना मत देत आहोत ते त्याच व्यक्तीला, त्याच चिन्हाला, त्याच क्रमांकाला जाते की नाही हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी अशा प्रकारचे VVPAT हे यंत्र आलेलं आहे. आता EVPATमध्ये काय होतं, या VVPATमध्ये जे दिलेलं मत आहे त्याच उमेदवाराला जाते का नाही हे तपासलं जातं. तर तिथं काय होतं, एक 7 सेकंद जी स्लिप आहे ती येते आणि आपण जो बॅलेट युनिटवरती क्रमांक दाबलेला आहे, जे चिन्ह दाबलेलं आहे त्या चिन्ह आपल्याला इथं दिसतंय का नाही ह्या या ठिकाणी डिस्प्ले आहे आणि इथं 7 सेकंद ती आपल्याला जे आपण केलेलं मतदान आहे ते आपण पाहू शकतो किंवा ते दिसतं. आता यामध्ये चिन्ह असतात, चिन्ह हे कंट्रोल युनिटमध्ये नसतात, तर चिन्ह हे कुठं असतात, ह्या VVPATमध्ये असतात. चिन्ह आणि क्रमांक हे आपल्याला काय आहे 7 सेकंदासाठी दिसतात. इथं तुम्ही चिठ्ठ्या पाहिल्या असतील सगळ्या मतदारांनी की तुम्ही त्या ठिकाणी क्रमांक 1 दाबला तर पुढं त्या ठिकाणी काय येतं, तो क्रमांक 1 आणि तिथं असलेलं चिन्ह हे या ठिकाणी तुम्हाला इथं दिसतं. 7 सेकंद दिसतं आणि त्यानंतर ती चिठ्ठी खाली पडते. मग काय होतं, तर यामध्येच हे जे चिन्ह आहेत हे सगळे चिन्ह लोड केले जातात आणि हे चिन्ह लोड करत असताना हे जे काम आहे हे काम सगळं ऑन कॅमेरा त्या ठिकाणी होत असतं. त्यानंतर याचं महत्त्वाचं दुसरं काम काय आहे, तर संपूर्ण मतदानाच्या चिठ्ठ्या यामध्ये जमा होतात. म्हणजेच काय, तर दिवसभर झालेलं जे मतदान आहे किंवा जे मतदार आहेत त्यांनी आपण कोणाला मतदान केलेलं आहे हे इथं त्यांना पाहता येते आणि याच्यामध्ये सगळ्या चिठ्ठ्या पडत असतात आणि त्या चिठ्ठ्या जमा होतात. त्यानंतर पाहूया आपण तिसरं या ठिकाणी आपल्याकडे जे युनिट आहे ते आहे बॅलेट युनिट. आता इथं आपण काय करत असतो, मतदान त्या ठिकाणी करत असतो. या बॅलेट युनिटवरती काय असतं, इथं तुम्हाला क्रमांक असतात या ठिकाणी 1 2 3 असे क्रमांक दिलेले असतात. इथं चिन्ह, त्यानंतर इथं पुढं चिन्ह असतं, उमेदवाराचं नाव असतं, क्रमांक, उमेदवाराचे नाव आणि चिन्ह हे आपल्याला या बॅलेट युनिटवरती पाहायला मिळतं आणि हे बॅलेट युनिट VVPATला त्या ठिकाणी जोडलेलं असतं. त्यानंतर आपण बटन दाबल्यानंतर मतदान आपण कसं करतो, ही जी निळ्या रंगाची बटणं आहेत ही बटणं दाबून आपण मतदान करतो. इच्छित उमेदवाराला त्या ठिकाणी आपण हे बटन दाबतो, त्या समोरचा लाल लाईट लागतो आणि त्यानंतर चिठ्ठी त्या ठिकाणी आपल्याला दिसते की आपण दाबलेल्या बटनाची चिठ्ठी त्या ठिकाणी पडलेली आहे का नाही. मग आता काय आहे याच्यामध्ये, तर VVPATमध्ये क्रमांकाची व चिन्हाची चिठ्ठी पडते आणि ती चिठ्ठी आपल्याला दिसते. तर हे अशा पद्धतीने टेक्निकल SOP जे आहे ते याला आपण म्हणू शकतो. त्या त्यानंतर आपण पाहूया याच्यामध्ये काय आहे, तर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कार्यप्रणाली काय आहे दुसऱ्या प्रकारची. तर टेक्निकलमध्ये काय आहे, तर ते कशा पद्धतीनं हे जे मशीन आहे ते काम कसं करतं आणि त्यामध्ये जी असलेली चिप आहे ती कशा प्रकारची असते हे आपण पाहिलं. तर इथं पाहूया आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह SOP म्हणजे प्रशासकीय कार्यप्रणाली काय आहे. तर एखाद्या मतदारसंघामध्ये किंवा एखाद्या राज्यामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जर मतदान होत असेल तर किमान 2 ते 3 महिने अगोदर त्या ठिकाणी ह्या सगळ्या EVM machine ज्यांचं निर्माण बँगलोरला BEL नावाची जी कंपनी आहे, ही सरकारी कंपनी आहे, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड नावाची कंपनी, ही त्यांचं निर्माण करत असते आणि बँगलोरवरून त्या ठिकाणी काय होतं, ह्या सगळ्या मशीन्स त्या त्या मतदारसंघामध्ये येत असतात. मग तिथं FLC होतं, म्हणजेच फर्स्ट लेवल चेकिंग होतं. आता हे फर्स्ट लेवल चेकिंग होत असताना त्या ठिकाणी सगळे अधिकारी उपस्थित असतात. म्हणजे निवडणूक आयोग काय करतो, निवडणुकांच्या अगोदर या सगळ्यांची नियुक्ती करतो. नियुक्ती केल्यानंतर हे सगळे अधिकारी काय करत असतात, पहिलं फर्स्ट लेवल चेकिंग करतात. आणि हे चेकिंग होत असताना हे काही नुसतं अशा प्रकारचं चेकिंग कुठंतरी एखाद्या खोलीमध्ये होतंय का, तर नाही, हे सगळं ऑन कॅमेरा होत असते तिथं. आणि ऑन कॅमेरा होत असताना तिथं बंदोबस्त देखील असतो, पोलीस कर्मचारी असतात, सगळे कर्मचारी असतात आणि या मशीन्स योग्य आहेत की नाही, त्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, हे सगळं तपासलं जातं. तिथं बेलचे इंजिनियर जे आहेत ते देखील त्या ठिकाणी असतात आणि हे सगळं ऑन कॅमेरा काम चालतं. त्यामुळं याच्यावरती फार मोठं त्या ठिकाणी संशय घेण्याचं कारण आपल्याला इथं पाहायला मिळत नाही. त्यानंतर याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची जी प्रक्रिया आहे ती आहे मतदानासाठी EVM तयार करणे, ज्याला आपण कमिशनिंग असं म्हणतो. आता कमिशनिंग केव्हा होती, तर 7-8 दिवस अगोदर त्या ठिकाणी कमिशनिंग केल्या जाते निवडणुकीच्या किंवा प्रत्यक्ष मतदानाच्या. तर मग यावेळेस काय असते, तर सगळे उमेदवार या ठिकाणी काय ठरलेले असतात किंवा फायनल झालेले असतात आणि ती कमिशनिंग होत असताना ही कमिशनिंग परत त्या ठिकाणी सगळ्यांच्या समोर होत असते. कशी होते, तर तिथं उमेदवार असतात किंवा उमेदवारांचे जे प्रतिनिधी असतात त्यांच्यासमोर VVPATमध्ये हे सगळे चिन्ह अपलोड केले जातात. चिन्ह केव्हा ठरतात या ठिकाणी, हे एक 7-8 दिवस अगोदर किंवा त्याचा एक कालावधी असतो. त्या कालावधी सगळे उमेदवार फायनल झाले की त्या ठिकाणी ती मुदत दिलेली असते. ती मुदत संपली की कमिशनिंगचं काम सुरू होतं. सगळे उमेदवार फायनल होतात, अर्ज मागे घेण्याची तारीख देखील संपलेली असते आणि त्या ठिकाणी मग कमिशनिंग होते. मग कमिशनिंग होत असताना किंवा EVM तयार करत असताना त्यामध्ये त्या त्या उमेदवारांचे जे चिन्ह आहेत ते चिन्ह त्या ठिकाणी अपलोड केले जातात आणि हे चिन्ह अपलोड करत असताना त्या ठिकाणी उमेदवारांना देखील परवानगी असते, त्याचबरोबर त्यांचे प्रतिनिधी देखील असतात. ही सगळी प्रक्रिया जी चाललेली आहे ते त्या ठिकाणी पाहू शकतात आणि तिथं जर त्यांना कुठं त्या आक्षेप असेल किंवा कुठं जर प्रॉब्लेम आला तर तिथं जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना ते विचारू शकतात. आम्ही स्वतः अशा प्रकारचं कमिशनिंग जे आहे ते केलेलं आहे. त्यानंतर या कमिशनिंगमध्ये महत्त्वाचं काम काय आहे ते तर चिन्ह सगळे अपलोड केले जातात. त्यानंतर हे चिन्ह अपलोड केल्यानंतर तिथं तपासल्या जाते की प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक मशीनवरती मते टाकून पाहिली जातात की ते बॅलेट युनिटवरती उमेदवाराचं चिन्ह किंवा उमेदवाराचा क्रमांक दाबल्यानंतर त्यालाच ते मत जाते का, हे सगळं कमिशनिंगमध्ये पाहिलं जातं. हे अतिशय महत्त्वाची प्रोसेस असते आणि ही सगळी प्रोसेस पुन्हा ऑन कॅमेरा आणि संपूर्ण बंदोबस्तामध्ये त्या ठिकाणी होती. कमिशनिंग करत असताना तिथं कुठलाही मोबाईल फोन, कुठलंही स्मार्ट वॉच किंवा कुठलंही गॅजेट मध्ये घेऊन जाण्याची परवानगी नसते. काहीही मध्ये नेता येत नाही. इव्हन पेन देखील मध्ये नेता येत नाही. तर पेनसुद्धा त्या ठिकाणी ते स्वतः प्रोव्हाइड करतात. फक्त जे अधिकारी नेमलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी फ्रिस्किंग करूनच मध्ये सोडलं जातं. म्हणून अशा प्रकारचं कुठलंही टॅम्परिंग त्या ठिकाणी ते करू शकत नाहीत. अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी असते. त्यानंतर आता हे ते प्रत्येक मशीनवरती हे चेक केल्यानंतर पुढं काय होतं की 5% EVM machine ह्या सगळ्या कमिशनिंग ज्या केलेल्या आहेत त्या काढल्या जातात तिथंच आणि त्या प्रत्येक EVM मशीनमध्ये ज्या 5% ह्या रँडम पद्धतीनं काढल्या जातात आणि त्यामध्ये त्या ठिकाणी तपासलं जातं. प्रत्येक उमेदवाराला समान अशी 1000 मते टाकून ती तपासली जातात. आता हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये ज्या 1000 चिठ्ठी आहेत ते योग्य मतदान त्याच उमेदवाराला जाते कारण हे तिथं पाहिलं जातं. हे अतिशय महत्त्वाचं असतंय आणि यामुळंच त्या ठिकाणी जी विश्वासार्हता आहे या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह SOP नुसार EVMवरती असलेली आपल्याला पाहायला मिळते. ती कुठंही त्या ठिकाणी टॅम्परिंग या ठिकाणी करता येत नाही. तर हे एक महत्त्वाचा मुद्दा हे प्रशासकीय कार्यप्रणालीमधला आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तिथं सगळे प्रतिनिधी असतात, प्रतिनिधी किंवा स्वतः उमेदवार देखील येऊन ही सगळी प्रक्रिया पाहू शकतात. तिथं सगळ्यांना त्या ठिकाणी परवानगी असते. त्यानंतर आपण पाहूया याच्यामध्ये पुढं काय आहे. हे केल्यानंतर CRC तिथं केली जाते. CRC म्हणजे काय, तर क्लोज, रिझल्ट आणि क्लिअर अशा प्रकारचं एक प्रोसेस असते. म्हणजेच काय आहे, तिथं मते टाकून पाहिल्यानंतर ती क्लोज केली जातात. त्यानंतर रिझल्ट पाहिला जातो. रिझल्टमध्ये काय पाहिलं जातं की आपण ज्या उमेदवारांना मते टाकलेली आहेत ती त्यांनाच मिळालेली आहेत का, आणि शेवटी ती मशीन क्लिअर केली जाते. म्हणजे त्याच्यामध्ये शून्य मतदान त्या ठिकाणी केलं जातं. क्लिअर करून पुढं त्या मशीन सील केली जाते आणि हे सगळं ऑन कॅमेरा त्या ठिकाणी होत असतं. आणि सील केल्यानंतर ह्या सगळ्या मशीन ज्या आहेत त्या स्ट्रॉंग रूमला पाठवण्यात येतात. आता स्ट्रॉंग रूम काय असते, तर स्ट्रॉंग रूम ही त्या ठिकाणी अतिशय, आता या नावाप्रमाणेच तुम्ही या ठिकाणी हे लक्षात घेऊ शकता की स्ट्रॉंग रूम म्हणजे काय, तर तिथं फार त्या ठिकाणी कडक अशा प्रकारचा बंदोबस्त असतो. सगळे कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले असतात, CCTV footage त्या ठिकाणी असतं किंवा ते आपल्याला पाहायला मिळतं आणि तिथं कोणीही जाऊ शकत नाही. पॅरामिलिटरी फोर्स किंवा मिलिटरी फोर्स किंवा पोलीस कर्मचारी सतत 24 तास त्या ठिकाणी असतात. आणि हे जे पोलीस असतात ते काही स्थानिक नसतात, हे बाहेरून कुठून तरी त्या ठिकाणी आलेले किंवा पॅरामिलिटरी असेल किंवा मिलिटरी असेल तर ते संपूर्ण देशातून त्या ठिकाणी ते कुठं ना कुठं त्या आलेले असतात. म्हणून त्यांचा आणि इथले जे स्थानिक आहेत किंवा इथली जी लोक आहेत त्यांचा काहीही संबंध त्या ठिकाणी नसतो. म्हणून हे सगळ्या मशीन स्ट्रॉंग रूमला जातात. आता आपण पाहूया की मतदानाच्या दिवशी कशा प्रकारची प्रक्रिया असते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह SOP. तर इथं पाहू आपण की प्रतिनिधींसमोर अभिरूप मतदान म्हणजे मॉक पोल केला जातो. म्हणजे या मशीन तयार केलेल्या आहेत आपण, त्या मशीन मग मतदानाच्या दिवशी त्या त्या मतदान केंद्रांवरती जातात. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम सकाळी 90 मिनिट अगोदर अभिरूप मतदानाची प्रक्रिया पूर्ण होते आणि ही प्रक्रिया पूर्ण करत असताना तिथं आपण पाहतो की सगळे जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी असतात आणि त्यांच्यासमोर त्या ठिकाणी पहिल्यांदा त्यांना मशीनमध्ये दाखवलं जातं की त्या ज्या उमेदवाराला ते मत टाकत आहेत त्यांनाच पडतंय का नाही ते. आणि हा जो मॉकपोल आहे किंवा अभिरूप मतदान आहे हे कंपल्सरी आहे, ते करावंच लागतं. प्रत्येक पोलिंग जे टीम आहे त्यांना हे करावं लागतं. आणि मग तिथं पाहिलं जातं की कशा पद्धतीने त्या मशीन वर्क करत आहेत. म्हणजे इथंही त्या ठिकाणी काय आहे, प्रतिनिधी किंवा उमेदवार असतात. त्यानंतर काय होतं, तिथं टोटल केलं जातं, त्यांना टोटल दाखवलं जातं, सगळं चेक केलं जातं, त्याच उमेदवाराला मत पडते का, त्याची चिठ्ठी पडते का. आणि त्यानंतर तिथं CRC केली जाते, म्हणजे ती मशीन त्या ठिकाणी क्लिअर केली जाते आणि त्यानंतर ती मशीन या सगळ्या प्रतिनिधींसमोर सील केली जाते आणि त्यांना त्यांच्या सह्या देखील त्या ठिकाणी काही जे प्रपत्र असतात त्याच्यावरती असतात. मग पहिल्यांदा मतदार आल्यानंतर पहिल्या मतदाराला देखील तिथं आता सगळ्या प्रतिनिधींना 0 दाखवलेलं आहे. परत पुन्हा एकदा पहिला मतदार ज्यावेळेस ॲक्च्युअल मतदान करण्यासाठी येतो त्यावेळेस त्याला 0 दाखवला जातो की बघा या कंट्रोल युनिटमध्ये 0 मतदान आहे, टोटल दाबून त्याला दाखवलं जातं आणि त्यानंतरच पहिलं मतदान त्या ठिकाणी होत असतं. तर ही एक प्रोसिजर आहे. त्यानंतर आता आपण पाहतो की या मागच्या विधानसभेला असो किंवा लोकसभेला असो, जवळपास 50% जे बूथ आहेत हे 50% बूथ एखाद्या मतदारसंघातले हे कम्प्लिटली वेबकास्टिंगच्या अंडर आलेले आहेत. म्हणजे तिथं CCTV कॅमेरे लावलेले आहेत, तिथं व्हिडिओ कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि ही जी सगळी प्रक्रिया आहे ती कॅमेऱ्यांमध्ये घेतलेली आहे हे आपल्याला पाहता येतं. म्हणून तिथं काहीतरी गडबड होईल असं आपल्याला याच्यामध्ये शक्यता वाटत नाही. त्यानंतर पुढं पाहूया आपण, आता मतदान बंद होताना काय होतं, हे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे रिलायबिलिटीच्या दृष्टिकोनातून. इथं काय होतं, हे जे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी संपूर्ण मतदान संपल्यानंतर त्यांना टोटल दाखवलं जातं, किती मतदान झालेलं आहे त्याची नोंद फॉर्म 17C वरती घेतली जाते आणि 17C form हा प्रतिनिधींना दिला जातो. 17C form हा अतिशय महत्त्वाचा असतो, ज्याच्यावरती त्या मशीनचे नंबर्स असतात. म्हणजे CU असेल तर त्याचा नंबर असतो, BU असेल तर BUचा नंबर आणि VVPATचा नंबर असतो आणि एकूण झालेलं मतदान या 17C वरती असतं. आणि हे मतदान त्या ठिकाणी हा जो फॉर्म आहे याची एक प्रत ही मतदार प्रतिनिधींना दिली जाते किंवा उमेदवारांच्या प्रतिनिधींना दिली जाते आणि त्यानंतर शेवटी त्यांच्यासमोर ही मशीन सील केल्या जाते. त्यानंतर आता आपण पाहूया की ही मशीन सील केल्यानंतर परत ज्या ठिकाणी डिस्पॅच होतं तिथं त्या मशीन येतात आणि परत स्ट्रॉंग रूमला जातात. ज्या दिवशी मतमोजणी आहे त्या दिवशी मग त्या मशीन काढल्या जातात मतमोजणीसाठी. आणि मग मतमोजणी होत असताना काय होतं, तिथं उमेदवार आणि प्रतिनिधी हे दोन्ही असतात किंवा जर एखाद्या ठिकाणी उमेदवार असेल तर तिथं प्रतिनिधी, त्यांचे प्रतिनिधी असतात, उमेदवार नसेल तर प्रतिनिधी असतात आणि त्यांच्यासमोर ह्या सगळ्या मशीन काढल्या जातात. हे जे सील केलेल्या मशीन आहे त्यांना सील दाखवून ते फोडलं जातं आणि त्यांना जे पहिल्यांदा 17C form दिलेला आहे, तो फॉर्म देखील इथं टॅली केला जातो. त्यांना टोटल दाखवलं जातं एखाद्या बूथवरती किती मतदान झालेलं आहे. तर हे टोटल 17C त्यांच्याकडे असलेला 17C मध्ये ते पाहू शकतात, ते तपासू शकतात. मशीनवर ते जे मतदान आहे ते तपासू शकतात. त्याचबरोबर मशीनबरोबर जो 17C form आलेला आहे त्याच्यावरती जे मतदान आहे ते देखील ते तपासू शकतात. एवढंच नाही तर त्या मशीनचे जे क्रमांक आहेत 17C वरती लिहिलेले, जे प्रतिनिधींना मशीन दिलेले आहे, 17C दिलेले आहे, त्याच्यावरती असलेल्या मशीनचे क्रमांक आणि त्या ठिकाणी जी मशीन आलेली आहे मतमोजणीसाठी त्या मशीनचा क्रमांक हे टॅली केला जातो. तिथं टोटल टॅली केले जातं, तिथं सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी टॅली केल्या जातात आणि ही सगळी प्रक्रिया पुन्हा ऑन कॅमेरा असते आणि इथं सगळं या ठिकाणी ट्रान्सपेरंट असतं. हे सगळं त्या प्रतिनिधींना दाखवूनच तिथं जे मतमोजणीचे अधिकारी आहेत त्यांना हे काम करावं लागतं. त्यानंतर ही सगळी मतमोजणी झाल्यानंतर परत काय केलं जातं, तर तिथं कोणत्याही 5 रँडम पद्धतीने VVPAT काढल्या जातात. आता आपण पाहतो की मग लोक संशय घेतात VVPATमध्ये की मी ज्याला मतदान टाकलं त्याला पडलं का नाही. तर मग इथं काय होतं की कुठल्याही निश्चित नाही तर रँडम अशा पद्धतीनं त्या कुठल्या तरी मतदारसंघातल्या 5 म्हणजे त्या ठिकाणी असलेल्या 5 VVPAT काढल्या जातात आणि त्या 5 VVPAT काढून त्याच्यावरच्या चिठ्ठ्या मोजल्या जातात. कोणत्या मतदाराला किंवा कोणत्या उमेदवाराला किती मतं पडली हे टॅली होतं आणि त्या CUवरती जे दाखवण्यात आलेलं आहे, CUची जी मोजणी झालेली आहे ती आणि VVPATच्या मतांची टॅली होती का नाही हे तपासलं जातं आणि हे रँडम अशा पद्धतीनं तपासलं जातं. म्हणून इथं कुठल्याही प्रकारचं टॅम्परिंग होण्याची शक्यता नाही. या उपरही एखाद्या उमेदवाराला जर वाटलं की इथं काहीतरी गडबड होत आहे, तो काय करू शकतो, 10 निकाल लागल्यानंतर 10 दिवसांच्या आत याच्यावरती आक्षेप घेऊ शकतो आणि त्या पद्धतीनं तिथं जे निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा कलेक्टर असतील त्यांना तो कळवू शकतो आणि त्यावरती आक्षेप घेऊन पुन्हा नव्यानं ती प्रक्रिया तो त्यांना सांगू शकतो. तर अशा पद्धतीने ही सगळी विश्वासार्हतेसाठी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून आपल्याला असं म्हणता येईल की हे जे EVM आहे इथं या EVMमध्ये टॅम्परिंग करण्यासाठी किंवा याच्यामध्ये काही गडबड करण्यासाठी कुठं लूप होल आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. तर मी ही जी सगळी प्रक्रिया पाहिलेली आहे याच्यामध्ये मला कुठंही लूप होल दिसत नाही किंवा कुठेही या EVMमध्ये टॅम्परिंग करता येईल अशा प्रकारचं कुठेही निदर्शनास आलेलं नाही. आता अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही सगळी प्रक्रिया असते. या प्रक्रियेमध्ये त्या मतदारसंघातले उमेदवारच नाही, त्यांचे प्रतिनिधी, सगळे अधिकारी, सगळी कर्मचारी व्यवस्था ही इन्व्हॉल्व असते आणि म्हणून कुठं अशा पद्धतीनं टॅम्परिंग करणं किंवा कुठंतरी अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यामध्ये गडबड करणं हे साधं सोपं काम नाही. याला खूप मोठी यंत्रणा त्या ठिकाणी लागेल तरच त्या ठिकाणी होऊ शकतं, अन्यथा होत नाही. म्हणजे याच्यामध्ये जे आहे हे कुठं ना कुठं तरी उघड त्या ठिकाणी झालं असतं आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या ज्या SOP आहेत यातून जाणं फार कठीण आहे किंवा यातून पुन्हा अशा प्रकारची माल प्रॅक्टिस करणं फार कठीण आहे आणि म्हणून आपण जो संशय घेत आहोत तो आपण एकदा उघड्या डोळ्यांनी तो पाहिला पाहिजे आणि जनतेची जी दिशाभूल त्या ठिकाणी मला मोठ्या प्रमाणात असं वाटतं की जनतेची दिशाभूल या ठिकाणी होत आहे, ती आपण थांबवली पाहिजे आणि जनतेनं देखील या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. ज्याला याच्यावरती संशय आहे किंवा ज्याला अशा प्रकारचा डाऊट आहे, इलेक्शन कमिशननं त्या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही या आणि अशा प्रकारचं सिद्ध करून दाखवा, तर त्यावेळेस कुणीही इलेक्शन कमिशनकडे गेले नाही. आता याच्या पलीकडे दुसऱ्या गोष्टी काही असू शकतात, जसं की आकडेवारीमध्ये जो फरक येत आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ह्या मशीन सोडून इतर जे प्रकार घडत आहेत ते आपण पाहिले पाहिजे आणि त्यानुसार त्या ठिकाणी आपण जे आहे मतदारांना किंवा इथल्या जनतेला देखील सांगितलं पाहिजे. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. तुम्हाला याबद्दल जर काही संशय असेल, काही शंका असेल तर कृपया करून खाली कमेंट करा, त्यावरती आपण उत्तर शोधूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.